शेकडो पदं ही रिकामी आहेत. ही रिकामी पदं भरण्याकरता हा महामुद्दा सदनात मी गेले तीन वर्ष मांडतोय. ही पदं भरण्याकरता शासन काय तातडीची कारवाई करते, असा माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की जे काही विक्रेते आहेत त्यांच्यावर अधिवेशन संपण्यापूर्वीच खटला दाखल उद्याही परवाही दोन दिवसातही केला जाईल, अशा पद्धतीचा या ठिकाणी मी मान्य करतो. तसंच औषध निरीक्षकांच्या पदांच्या संदर्भात महोदयांचं म्हणणं बरोबर आहे. दोनशे पदं त्या ठिकाणी आहेत, दोनशे पदं मंजूर आहेत, पैकी सत्तेचाळीस भरलेले आहेत, फक्त सत्तेचाळीस. आणि म्हणून हा प्रश्न सगळ्या क्षेत्रात या FDA ला येतो. एकशे त्रेपन्न पदं रिकामी आहेत, एकशे त्रेपन्न पैकी एकशे नऊ पदं भरण्यासाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यापैकी टी सी एसला.